नाही. हल्लीचे उपोषण खाऊन पिऊन होतात, कसे होतात आपल्याला माहित आहे. त्यांनी पाण्याला सुद्धा चिवलं नाही. महाराज मला 32 अभंग पाठ आहेत आज, पण हे सगळे पळून जाते. 4 शिव्या दिल्या, काही झटका झटकी केली, ही मथाडी, ही थेरडी, ही पोट्टी, हे पोट्ट, असं काही महाराजांच्या तोंडून आलं नाही. त्याच्यामुळे काही जण म्हणतील की अरे महाराजाच्या कीर्तनात मजा नाही आली. आणि एवढे खड्डे होते की एका खड्ड्यात एक खासदार आणि आमदार गादी टाकून झोपायचं. साधू संतांचा आशीर्वाद होता आणि लाडक्या बहिणीचा आशीर्वाद होता म्हणून मी निवडून आलो. पण मंत्री करणं हे देवाच्या हातात होतं. तसं देवेंद्र या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. दोन्ही दैठणे आणि या परिसरातले लोक दरवर्षी या मंदिरामध्ये येतात, गुरु गंगाभारती महाराजांच्या या सप्ताहामध्ये सहभागी होतात. महाराष्ट्रातले नामांकित कीर्तनकार या ठिकाणी येतात. 7 दिवस भागवत सप्ताह असतो. आणि महाराज तसं आमच्या ह्या दोन्ही दैठण्यामध्ये सगळे पक्ष आहेत, पण गुरु गंगाभारती महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सगळे पक्ष एकत्र येतात आणि पक्ष बाजूला सारून सर्व पक्षाचे नेते मंडळी एकत्र येऊन हा कार्यक्रम घेतात. वर्षातून एकदा सगळ्यांना एकत्र येण्याची संधी असते. कधी कधी वर्षभर एकमेकाला बोलत नाही, एकमेकाच्या लग्नात जात नाही. मात्र या सप्ताहामध्ये सगळी गावं या परिसरातले एकत्र येतात, भाविक भक्तीनं हा कार्यक्रम होतो. आणि आज या ठिकाणी हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज मोरे, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे 11वे वंशज या ठिकाणी आले. त्यांनी अमृतवाणीनं आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग सांगितलेला आहे. आपण कसं जगावं, कसं वागावं, देशाबद्दल, धर्माबद्दल, संस्कृतीबद्दल. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते आणि ज्या रयतेचे राजे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते ते जगद्गुरु तुकाराम महाराज होते. आणि तुकाराम महाराजांनी रयतेचे राजे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा नजराणा कसा परत केला होता आणि सन्मानपूर्वक परत केला होता. सोनं, नाणं, चांदी हे मला माती समान आहे असं म्हणणारे जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि या तुकाराम महाराजांच्या आशीर्वादानं मी महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री झालो होतो. मला याची कल्पना आहे, आपल्यालाही कल्पना आहे.
जगद्गुरु तुकाराम महाराजांना या महाराष्ट्रात नाही तर जगात दुसऱ्या कुठल्याही संताला जगद्गुरु ही पदवी मिळालेली नाहीये. जगात एकच होऊन गेले आणि त्यांचं नाव आहे जगद्गुरु तुकाराम महाराज. मग संत खूप झाले, संत ज्ञानेश्वर आहेत, संत नामदेव आहेत, संत चोखामेळा आहेत, संत एकनाथ आहेत आणि ही थोर संतांची परंपरा आहे महाराष्ट्रामध्ये. आणि संत हे अमर असतात. म्हणजे आज एवढे वर्ष या संतांना होऊन गेले पण ते अमर का राहिले? जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जो गाथा लिहिला तो गाथा इंद्रायणीमध्ये कोणी बुडवला? त्यावेळचे जे काही बुद्धिजीवी होते त्यांनी गाथा इंद्रायणीमध्ये फेकून दिला आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांनी माझा गाथा मला परत मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करील, आणि म्हणून त्यांनी त्या काळात ते आमरण उपोषण केलं. हल्लीचे उपोषण खाऊन पिऊन होतात, कसे होतात आपल्याला माहित आहे. त्यांनी पाण्याला सुद्धा चिवलं नाही आणि म्हणून तुकाराम महाराज बसल्यानंतर ते गाथा इंद्रायणीमध्ये तरंगल्या आणि त्या गाथा परत मिळाल्या. आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा पारायण सोहळा घेण्याच्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माचे संत एकत्र आले आणि देहूमध्ये 7 दिवस गाथा पारायण सोहळा लावण्याचा निर्णय झाला. आणि महाराज त्या मीटिंगला मला बोलावलं. आपले हरिभक्त परायण बोधले महाराज, प्रकाश महाराज बोधले हे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचे सगळे वंशज एकत्र आले आणि गाथा पारायण करायचं ठरवलं. 1,16,000 लोक गाथा पारायणाला बसणार आणि म्हणून निर्णय झाला. आम्ही महाराष्ट्रातल्या 18 जिल्ह्यात गेलो, तिथले आमदार आहेत, खासदार आहेत, आजी माजी सगळे पक्ष सगळ्यांना भेटलो की 1,16,000 लोक गाथा पारायणाला बसणार आहेत, त्यांची व्यवस्था त्या त्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी करावी. मी 18 जिल्ह्यात सोबत होतो, 78 तालुक्यामध्ये आम्ही गेलो आणि जी काही साधन सामुग्री जमा केली, जेवण आहे, गॅस आहे, टाक्या आहे, भांडे आहे, पत्रवाळे आहे, काय काय लागत नाही, आणि हे सगळं करण्याचं ठरलं. आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजाचं वंशज आणि हरिभक्तपरायण प्रकाश महाराज बोधले यांना असं वाटलं की देहू आणि आळंदीचा जर विकास करायचा असेल तर जसं नांदेडला गुरुचा गद्दीचा कार्यक्रम झाला, आणि देशाच्या पंतप्रधानापासून, राष्ट्रपतीपासून, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, त्यांच्यापासून राष्ट्रवादी त्यांच्यापासून राष्ट्रपतीपासून साऱ्या देशाचे मुख्यमंत्री आणि पूर्ण देशातून पैसा आला आणि नांदेडचा विकास झाला. आमच्या संतांना वाटलं की जगद्गुरु तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आहेत आणि त्यावेळचं जे काही सरकार होतं त्यावेळेला मी सरकारमध्ये नव्हतो, आमदार होतो. मी 1.5 महिना वारकऱ्यामध्ये होतो, 1.5 महिना, 18 जिल्हे आणि 79 तालुके फिरून आम्ही हे सगळं धान्य गोळा केलं, पैसा गोळा केला. आणि ह्यांनी मला सांगितलं की तुम्ही या अन्नदान समितीचा अध्यक्ष व्हा. मी म्हणलं मी ट्रकभर तांदूळ देतो, ट्रकभर गहू देतो, ट्रकभर साखर देतो, एक ट्रकभर तूप पाठवतो, पण मला अध्यक्ष करू नका, कारण माझ्याकडं काही राखेलची एजन्सी नाही, त्यावेळेला माझ्याकडं काही दारूचं दुकान नाही, माझ्याकडे एखादी फॅक्टरी नाही, कारखाना नाही, मला याच्यात अडकू नका. सगळे महाराज मंडळी तुकाराम महाराजांचे वंशज, खूप महाराज आहेत आता, एक फॅक्टरीचे तुकाराम महाराजांची महाराज तयार करण्याची. तर यांनी सगळ्यांनी आज्ञा केली की ही तुकाराम महाराजांचा आदेश आहे, आज्ञा आहे, तुम्ही अध्यक्ष व्हायचं. मला वाटलं महाराज मला अध्यक्ष का करायले, वासरात लंगडी गायक शहाणी, 288त मी एकटाच होतो तिथं आमदार, कोणीच नव्हतं. आणि तिथं गुरुता गद्दीच्या कार्यक्रमाला लाईन लागली, कारण गुरु गोविंद सिंग सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखेच राजे होते, ते कमी नव्हते. आणि म्हणून वासरात लंगडी गाय शहाणी मी अध्यक्ष झालो. पण मी सांगितलं की माझं कुठं बॅनर लावू नका, पोस्टर लावू नका, मी अध्यक्ष होतो. मी अध्यक्ष झालो आणि 1,16,000 लोक यायचे होते. लोक आले, 7 ते 8 लाख लोक आले तिथं गाथापारायण सोहळ्याला. आणि आमचं सगळं धान्य त्यावेळेला महाराज संपलं हे सगळं. मग आम्ही सगळे पुण्याला गेलो सगळे, आणि तिथं आमचे कृष्णकांत आष्टेकर आहेत, त्यांचे 8-10 मोठाले सोन्याचे दुकान आहेत, कुंटलनं टनानं सोनं विकतात. त्यांनी सांगितलं जगद्गुरु तुकाराम महाराजांचं, आम्ही म्हणलं बाबा हे तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आहेत आणि आमच्या शिवाजी महाराजांचं नाव खराब होईल, तुकाराम महाराजांचं नाव खराब होईल. 8 लाख लोक 8 दिवस सांभाळणं सोपी गोष्ट नाहीये. एवढा ओघ आला मदतीचा, ट्रकची ट्रक यायले, तुपाचे, तांदळाचे, गव्हाचे, भाजीपाल्याचे, दुधाचे, पुण्यातून सगळा ओघ आला आणि हा कार्यक्रम झाला. आणि त्यावेळेला मला गोपीनाथराव मुंडे जिवंत होते. बोधले महाराज म्हणाले, रामभाऊ महाराज म्हणाले देहूचे की बबनराव लोनीकर आमचा एक वारकरी आहे आणि ह्या वारकऱ्याला मंत्रिमंडळात घ्या. मुंडे साहेब तर काही जिवंत राहिले नाही, पण देहूमध्ये मला जो आशीर्वाद मिळाला साधू संतांचा आणि त्याच्यातून मी मंत्री झालो, हे मी आजही कबूल करतो. महाराज मला 32 अभंग पाठ आहेत आज, पण हे सगळे पळून जातील उठून, खूप वेळापासून बसलेत.
माझे वडील वारकरी होते. लहानपणापासून मी वारीमध्ये जायचो आणि 40 वर्षात 1600 कीर्तनात बसलो. आणि गेलो तर बसलो तर उठत नाहीये. काही काम होऊ द्या, काही कोणाचाही फोन येऊ द्या, बसलो बसलो. मी पहिल्या दिवशी भजन म्हणायला जायचं ठरवलं. माझे वडील भजन म्हणायला जायचे आणि आम्ही मारुतीच्या पाराच्या बाजूला एक कुचरवाटा आहे, त्या कुचरवाट्यावर बसायचो सगळे पोरं पोरं. मग मी म्हणलं अरे मी आज जातो जरा भजन म्हणायला. हे माणसं किती हळून रडल्यासारखं भजन म्हणतात, मला त्याचं ज्ञान नव्हतं ना. हे दोरीत असतंय, गुन्ह्यात वळिंबात असतंय. महाराज कीर्तन करतायत, आता चार शिव्या दिल्या, काही झटका झटकी केली, ही मताडी, ही थेरडी, ही पोट्टी, हे पोट्ट, असं काही महाराजांच्या तोंडून आलं नाही. त्याच्यामुळे काही जण म्हणतील की अरे महाराजाच्या कीर्तनात मजा नाही आली. पण महाराजांनी तुम्हाला परमार्थ सांगितला, देव सांगितला, राष्ट्र सांगितलं, हिंदुत्व सांगितलं, जर्सी गाय सांगितली, गावरान गाय सांगितली. आणि त्या जर्सी गाईचे वासरू कोणतं वासरू कोणत्या गाईला पेतय, कुणकडाही ढुसणे हाणतंय. तसं आमचं राजकारणात झालंय. कोणी कुणकडाही आई नाही लढायला गेलं की ढुसणे मारतात, कुणकडाही पळत येत. वघाराचा आणि जर्सी गायच्या वासराचा काही फरक नाहीये. तसं आमच्या राजकारणात बी आहे. महाराजांनी खूप चांगलं कीर्तन केलेलं आहे. काही जणांच्या डोक्यावरून गेलं असेल. महाराज, मी पहिल्या दिवशी अभंग पाठ केला आणि भजन म्हणायला गेलो. अभंग होता, मारुतीनं तप केले, भगवे निशान लाविले, सभा मंडप नंदीवरी, घंटा वाजे पिंडीवरी, ऐसा मारुती समर्थ, तुका जातील शरणागत, तुकोबानी धंदा केला, हाती पार नफा झाला. हा अभंग होता, पण मला याचं ज्ञान नव्हतं की मुरदुंगातून बोल काढतात, मुरदुंग, टाळ, इना, ही चाल, हे सगळं गुन्ह्यात वळिंब्यात असतंय, दोरीत असतंय. मी एवढ्यानं आरडवलो माईकमध्ये की झोपीत जे झोपलेले लेकरं आहेत ते उठून बसले. एवढं मोठ्यानं आरडवलो. पोरं माळावरच्या पोराला म्हणते तर भाकरी अंगल्यावर जसं आरडते असं मी आरडलो. आणि मग माझे वडील रागवले, म्हणले येडपटे का तू, असं कुठं भजन म्हणत असते का, ढोरं आरडायल्यासारखं आरडायला लागला, अपमान झाला म्हणले माझा. म्हणलं मी आता अभंग पाठ करील. मग मी मुरदुंग वाजवायचं शिकलो. आपले शिष्टीचे माणिक महाराज होते, त्यांनी मला मुरदुंग वाजवायचं शिकिला. नाथा महाराज होते, ते पेटी वाजवायची, दोन भाऊ होते आणि मला चालय म्हणता याची. मग मी लक्ष्मणबुवा पुरुषोत्तमपुरीकर धिप्पाडचे धिप्पाड महाराजासारखेच उंचे पुरे पहाडी आवाज, आणि मी त्यांच्या कीर्तनात जायचो, मला चाल द्यायचे म्हणायला ते. मी बाजीराव जवळेकरांच्या कीर्तनात चाल म्हणायचो. माझं गणित हुकलं, मी उगाच इकडं आलो असं वाटतं मला. मी जर तुमच्याकडे आलो असतो तर इंदुरीकर महाराजांसारखं कीर्तन केलं असतं, तुमच्यासारखं कीर्तन केलं असतं.
विनोदाचा भाग सोडा. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा, व्रत करा एकादशी भरा अमृताच्या राशी, मार्ग धरा पंढरीचा फेरा चुकेल 84चा, फेरा चुकेल 84चा. हा आमचा दिंडी मार्ग आहे शेगाव पासून पंढरपूर पर्यंत. हा दिंडी मार्ग जालन्यावरून होता आणि एवढे खड्डे होते की एका खड्ड्यात एक खासदार आणि आमदार गादी टाकून झोपायचं, अशी 1 लाख खड्डे होते. आणि त्या खड्ड्यात गजानन महाराजाची दिंडी चालली, 18 चाकाचं ट्रक दिंडीत घुसलं, 14 वारकरी चेंगरून मेले. हा डाग जालना जिल्ह्याला लागला, कलंक लागला आणि हा डाग पुसल्या जात नव्हता. गजानन बाबाच्या वारीतले दिंडीतले लोक 14 मेले. आमचे त्यावेळचे राज्यकर्ते खड्डे बुजू शकले नाही, ते खड्डे बुजले नाही म्हणून 14 वारकऱ्यांचं बलिदान झालं. आणि तेव्हा जे सरकार गेलं तर पुन्हा आलंच नाही. 14 वारकऱ्यांचा शाप लागला, महाराष्ट्राच्या लाखो वारकऱ्यांचा शाप लागला. आणि आमच्यासारखी पोरं जे आऊत हाणणारे, ढोरं सांभाळणारे हे सगळे मंत्री झाले. आणि मी त्यावेळेला विचार केला, देवाला पांडुरंगाला प्रार्थना केली, पंढरपूरच्या पांडुरंगा, शेगावच्या गजानन बाबा, तुकाराम महाराजांना प्रार्थना केली, ज्ञानेश्वर माऊलीला प्रार्थना केली की मला 1 वर्ष मंत्री करा. मी गजानन बाबाच्या पायापासून पांडुरंगाच्या पायापर्यंत 450 किलोमीटर सिमेंट रोड करीन. मला पांडुरंगाचा, गजानन बाबाचा, शेगावचा आणि आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आशीर्वाद मिळाला. मी मंत्री झालो. 450 किलोमीटर 2000 कोटीचा रस्ता हा 3 वर्षात आमच्या गडकरी साहेबांनी, मोदी साहेबांनी दिला आणि हा नॅशनल हायवे झालेला आहे सिमेंट रोड. माझ्या मतदारसंघात आज 300 गावात डांबर रोड आहेत, 300 गावात सभामंडप आहेत. म्हणजे इथं 1.75 कोटी रुपये दिले, कारळ्याला 2 कोटी रुपये दिले, खंडेश्वर मंदिर महादेवाचं तिथं 4.5 कोटी रुपये दिले, सिद्धेश्वर मंदिर, गणपती मंदिर, भगवा मारुती, आमचा आष्टीचा काळा मारुती, म्हणजे गावगाव नांगर तासामध्ये 7 कोटी रुपये दिले. 2 कोटी रुपयाचं मोठं सभागृह आहे, तिथं दर सोमवारी श्रावण महिन्यात 25,000 लोक जेवतात. मग त्या ठिकाणी नांगर तासात जायला 7 कोटीचा रस्ता, त्या ठिकाणी सभागृह बांधले 5-6, निळकंठेश्वर, ओंकारेश्वर, महादेव, जिकडं जावं तिकडं मुख्यमंत्री, अर्थमंत्री, पर्यटन मंत्री या मतदारसंघात 200 कोटी रुपये सांस्कृतिक सभागृह आणि देवस्थानच्या विकासासाठी मी 200 कोटी रुपये आणले. मी आणणार कोण? ही देवानं बुद्धी दिली, देवानं ताकद दिली आणि देवानं आमच्या मंत्र्यांना सद्बुद्धी दिली म्हणून हे 200 कोटी रुपये मिळाले.
आणि त्याच्यामुळं कोण्याही गावानं मंदिर बांधायचं आणि मी तिथं सरकारच्या निधीतून सभागृह बांधायचं. आणि ह्या माय मावल्या आमच्या सगळ्या नळावर पाणी भरायच्या, बोरवर पाणी भरायच्या, एक तासाला एक घागर भरायची, आडावरचं पाणी, बोरचं पाणी, नदीचं पाणी, 1 किलोमीटरहून पाया महिला आमच्या पाणी आणायच्या. मी मंत्री झालो की सांगितलं की आता हे दिवस संपले, तुमच्या गावात फिल्टरचं पाणी येणार. आणि 200 गावं आज फिल्टरचं पाणी पितात. श्रीलंकेची ग्रीड, रावणाची श्रीलंका तिथलची पाहिली, ऑस्ट्रेलियाची पाहिली, इस्रायलची पाहिली, गुजरातची पाहिली. आणि आमच्या 200 गावात आता महिलांना पाणी भरायचं काम नाहीये. घरापर्यंत पिण्याच्या पाण्याच्या योजना 200 गावात पाणी गेलंय, आणखी 100 गावं राहिलेत. या 6 महिन्याच्या आत सगळ्या 100 गावात पाणी जाईल. आणि 300 गावाची वॉटर ग्रीड महाराष्ट्रात कुठेही नाही. ही आपल्या मतदारसंघात 300 गावाला फिल्टरचं पाणी माझ्या कार्यकाळात मी देण्याचा निर्णय घेतला. एकाही माणसाला दारू पाजली नाही, मात्र फिल्टरचं पाणी प्यायला, फिल्टरचं पाणी आंघोळीला, फिल्टरचे पाणी तुमच्या गाईला पाजायला सुद्धा फिल्टर आहे. आणि 3 वर्ष झाली कोणीच पैसे भरत नाही. MSHBचं बिल नाही भरलं की आम्ही अधिकाऱ्याला शिव्या देतो, ए पाणी बंद करायचं नाही, पाण्याचं पाप असतं, बंद करू नका. माझ्या मतदारसंघात 300 गावात सभा मंडप, 300 गावात सिमेंट रोड, 300 गावात पिण्याचं वॉटर ग्रीडचं पाणी आणि 300 गावात 8000 कोटीची कामं मी केली. तरी काही लोक जर्शा गाईसारख्या ढुसण्या कुणकडे हाणतात आणि कोणत्या गाईला कोणतंही वाघरूप येतं. आणि पक्षाचं तर काय चाललं आम्हाला कळत नाही, तर तुम्हाला काय कळत? मुख्यमंत्री राहिलेले आज या पक्षात, त्यो त्या पक्षात, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्यो त्या पक्षात. मी 40 वर्ष एकाच पक्षात. आणि जे हिंदुत्ववादी पक्ष आहे, देशासाठी काम करणारा पक्ष या पक्षात आहे. आणि मला सगळ्या पक्षाचे मी आवाज दिला तर कोणत्याही पक्षाचा असू दे, आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत दैठण्याचे, हे राष्ट्रवादीकडून निवडून आले. मी एकदा फोन केला, चला माझ्याबरोबर, ते म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही. म्हणजे सगळ्या पक्षातले लोक मला मदत करतात. आणि आमच्या मायमावल्याने यावेळाला तर मला निवडूनच आणलं. तुम्ही नसत्या तर काही खरं नव्हतं. हा, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी, पंतप्रधानाच्या लाडक्या बहिणी, तुमच्यामुळं सरकार आलं हे. जायचं काय आमचं काही खरं नव्हतं यावेळाला. विनोदाचा भाग सोडा. दैठणा गावचे आमचे सगळे पक्षाचे नेते मंडळी, सगळे गावातले लोक, खूप चांगलं गाव आहे. दोन्ही दैठणे खूप चांगले आहेत, सगळा भार घेतात. 7 दिवस अन्नदान असतं, वेगवेगळे कीर्तनकार असतात, महाराज असतात आणि काल्याच्या कीर्तनाला हमखास मला बोलवतात. आणि मी जिवंत आहे तोपर्यंत मी येणारच, काय अडचण आहे मला. आणि महाराज आता शेवटचं 1 मिनिटात सांगून माझं बोलणं संपवतो. ते बघा बरं तुमचं सैन्य कसं आहे, एक रंगी एक शिंगी. ह्या टोप्या गिप्या महाराज पहा, महाराजाची प्रकृती वगैरे पहा.
महाराज हे कधी अमर असतात. हे आज मी तुम्हाला सांगितलं, जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज यांनी फॅक्टऱ्या काढल्यात. आपण फॅक्टऱ्या कशाच्या काढतो? ऊसाच्या. ऊसातून काय तयार करतो? साखर. आता या महाराजांच्या फॅक्टऱ्या कुठे आहेत? देहू, आळंदी, पंढरपूर. हे आपल्या महाराष्ट्राचे संत तयार करण्याच्या फॅक्टऱ्या आहेत. त्याच्या फॅक्टरीचा माल आहे तुकाराम महाराजाच्या, बरोबर आहे ना? हे सगळे महाराज मंडळी जी आहे महाराष्ट्रात देशात प्रबोधन करतात, हे सगळे अमर आहेत. हे सगळे संत महाराज आपणही अमर आहेत. आमचं काही खरं नाही आहे. आम्ही मंत्री होतो तोपर्यंत पोलीस, गाड्या, ताफा, 5-50 पोलीस, सगळा ताफा, PA BA top, हे अधिकारी, कलेक्टर, SP, तहसीलदार, BDO सगळे मागं पळायचे. आणि मंत्रीपद गेलं तर मागं पाहिलं वळून तर काहीच नाही. हे महाराज आले की पावर एवढे लोक जमा करायला किती पैसे लागतात, कोटीत खर्च येतो. महाराज येणार म्हणलं, संत येणार म्हणलं की ते अमर आहेत. हजारो वर्ष साधू संत अमर राहतात. महाराज आपलंही पद कधी जात नाही, आमचं पद कधी येईल आणि कधी नाही सांगता येत नाही. माझ्या बाजूनं सगळे देव होते, साधू संतांचा आशीर्वाद होता आणि लाडक्या बहिणीचा आशीर्वाद होता म्हणून मी निवडून आलो. पण मंत्री करणं हे देवाच्या हातात होतं, तसं देवेंद्राच्या हातात होतं, त्यांनी नाही केलं मला. साधू संतन देव तर माझ्याबरोबरच होते. आणि मी म्हणलो देवेंद्राला, साहेब म्हणलं आमच्या देवांचा आशीर्वाद होता, साधू संतांचा आशीर्वाद होता, पण तुमच्या मनात नव्हतं, तुम्ही मला दिसू दिलं नाही, कळू दिलं नाही, मला मंत्री केलं नाही, पण मी लोकांची सेवा करील आणि सरकारचा पैसा नेऊन माझ्या मतदारसंघाला महाराष्ट्रातला टॉप 10 मतदारसंघ करील. मंत्री नसलो तरी पैसा कमी पडू देणार नाही. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, मला 25 वर्ष तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून मी निवडून येतो. राजकारणाचा भाग सोडा, प्रसादाचा वेळ झाला, अकलम नंदकुशारा काफी, माझं जरा जास्तच लांबलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.